संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामुळे वाल्मिक कराड यांचं नाव राज्यभरात चर्चेत आलं आहे. खंडणीच्या आरोपाखाली वाल्मिक कराड सध्या पोलीस कोठडीत आहे. वाल्मिक कराड यांचे अनेक पराक्रम बाहेर आले आहेत. त्यातच आता वाल्मिक कराड यांच्या मुलावरही गंभीर आरोप करण्यात आला आहे. बंदुकीचा धाक दाखवत प्लॉट आणि सोनं ताब्यात घेतल्याचा आरोप वाल्मिक कराड यांच्या मुलावर झालाय. पीडित महिलेनं सोलापूर कोर्टात वाल्मिक कराड यांच्या मुलाविरोधात धाव घेतली आहे. सुशील कराडने त्याच्या मॅनेजरच्या घरात घुसून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून 2 ब्लकर ट्रक, 2 कार, परळीतील प्लॉट आणि सोने बेकायदेशीरपणे ताब्यात घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. पोलिसांनी तक्रार न घेतल्यामुळे मॅनेजरच्या पत्नीने कोर्टाचे दार ठोठावले आहे. पीडित महिलेने सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केली आहे. त्यावर आरोपींनी त्यांचे म्हणणे दाखल केले असून 13 जानेवारी रोजी याबाबत सुनावणी होणार आहे. सुशील कराडवर केलेल्या आरोपाबाबत सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय काय निर्णय देतं हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.